गेल्या काही दिवसांमध्ये smart education English high school या दिव्यातील अनधिकृत शाळेमध्ये अतिशय निंदनीय प्रकार घडला होता. निंदनीय प्रकारामुळे विद्यार्थी, शाळा, त्याचबरोबर पालक या सगळ्यांच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवरती आला होता. अशातच दिव्यातील अनधिकृत शाळेवरती कारवाई करण्याची मागणी मेस्टा संघटनेच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून केली जाते. याबाबत त्यांनी शासनाकडे पत्रव्यवहार देखील केलेले आहेत. मात्र त्याबाबत कोणतीही कारवाई अखेरीस न केल्यामुळे आज मेस्टा संघटनेच्या वतीने ठाण्यामध्ये एक पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेअंतर्गत या संपूर्ण संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. त्याचबरोबर दिव्यातील एकूण ६५ अनधिकृत शाळांवरती कारवाई करावी अशी थेट मागणी देखील केलेली आहे. वारंवार प्रशासनाकडे तक्रार करून देखील ठाणे महानगरपालिका प्रशासन असू दे किंवा अधिकारी या कारवाईकडे कानाडोळा करत असल्याचं देखील त्यांनी या पत्रकार परिषदेअंतर्गत सांगितलेलं आहे. संघटनेमार्फत अनधिकृत शाळा त्वरित बंद व्हाव्यात याकरिता मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आहे. कोर्टात केस सुरू असून लवकरात लवकर निकालाची अपेक्षा असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. दिवा शहरातून अनेक विद्यार्थी लोकलमार्फत प्रवास करून जवळील शहरातील शाळेत शिक्षण घेत आहेत. दिवा शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता शहरामध्ये शाळा महाविद्यालय अधिक प्रमाणामध्ये हवे आहेत. ठाणे कळवा मुंब्रा येथे ठाणे महानगरपालिकेच्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा ज्याप्रमाणे सुरू करण्यात आल्या आहेत त्याच धर्तीवरती दिवा शहरातही ठाणे महानगरपालिकेने इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू कराव्यात ही विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जेणेकरून अनधिकृत शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याची वेळ येणार नाही, त्यामुळे दिव्यातील सर्व अशा अनधिकृत ६५ शाळांवरती कारवाई करण्याची मागणी आज या पत्रकार परिषदेअंतर्गत पुन्हा एकदा करण्यात आलेली आहे.
जिल्ह्यात अनधिकृत शाळांचं एक प्रकारचं पेव फुटल्यासारखी परिस्थिती आहे. अनधिकृत शाळा ह्या जवळजवळ मला असं वाटतं की शतकाच्या घरामध्ये या ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या. दिवे आणि कळवामध्ये अक्षरशः थैमान घातलं. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, पण अक्षरशः एका टपरीमध्ये किंवा एखाद्या गाळ्यामध्ये अशा शाळा चालतात. या शाळांना अधिकाऱ्यांचा अभय मिळतं की लोकप्रतिनिधींचा अभय मिळतं कळायला मार्ग नाही, परंतु विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानाबरोबर पालकांची सुद्धा दिशाभूल केल्या जाते, त्यांची फसवणूक केल्या जाते. अव्वाच्या सव्वा फी आकारणी करून कुठल्याही प्रकारची मान्यता नाही, कुठल्या प्रकारचा कागद नाही, कुठल्या प्रकारची तपासणी नाही. गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्था चालक संघटना मेस्टाच्या वतीनं आपण हे आंदोलन हातात घेतलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक वेळा वारंवार शिक्षणाधिकारी माध्यमिक असतील, प्राथमिक असतील, उपायुक्त असतील, महानगरपालिकेचे आयुक्त असतील, उपायुक्त असतील, सगळ्यांना आपण आतापर्यंत निवेदनं देऊन झाली, प्रसंगी धरणे आंदोलन करून झाली, परंतु आतापर्यंत कुठलाही त्यांच्यावरती वचक बसवण्यात आलेला नाही.
दिव्यामध्ये आत्ताच्या घडीला 65 शाळा इलिगली चालू आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारे कारवाई होत नाही. आम्ही 3 वर्ष झाले पाठपुरावा घेतोय, पण शासनाचं स्वतःचं काम आहे ते काम सुद्धा ज्या दुसरे काही आम्ही जे मदत करतोय तर त्याला पण ते व्हॅल्यू देत नाही. अनधिकृत शाळा हे अधिकाऱ्यांच्याच आशीर्वादाने चालू असतात आणि त्या भविष्यात जर बंद नाही झाल्या तर लिगली स्कूलचं पण नुकसान होतोय आणि त्या पण बंद होण्याच्या मार्गावर असतात. मागणी एवढेच आहे, जे चुकीचं चाललंय त्याच्यावर शासनाने कारवाई करावी आणि ज्या शाळा ज्या लिगली होऊ शकतात तर त्यांना त्यांनी लिगली करण्यासाठी पण प्रयत्न करावे.
मागणी अशी आहे की आपल्या देशाचं मूलभूत पाया समजले जाणारे शैक्षणिक ही की शिक्षणाचा दर्जा न ढासळता विद्यार्थ्यांना चांगला शिक्षण मिळायला पाहिजे. शिक्षण मिळताना आपली प्रगती, देशाची प्रगती होण्यासाठी आज शाळेने आहे, पण काही असं चाललंय की दिव्यामध्ये अनेक अनलिगल शाळा आहेत आणि लिगल शाळा फक्त मात्र बोटावर मोजण्या एवढ्या आहेत. त्या अनलिगल शाळेमध्ये ज्या शाळेंकडे मूलभूत सुविधा आणि शाळांना शिक्षण देण्याचं चांगल्या प्रकाराचं जमत असेल तर त्या शाळा चालू ठेवून, तर ज्या शाळांनी गाळ्यांमध्ये वगैरे सुरू केलंय त्या लवकरात लवकर बंद व्हाव्या.